नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. परीक्षा आता सुरू होत आहे, काही परीक्षा सुरू पण झाल्या असतील. तर ह्या परीक्षेनिमित्त आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे ह्यावरच आजचा व्हिडिओ आहे. असं नाही की फक्त सेवा केल्या तर आपल्याला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळणार आणि आपण त्या परीक्षेत पास होणार, असं अजिबात नाही. तुम्ही सेवा करणार आहात असं मी म्हणते की तुम्ही जे अभ्यास करणार आहात त्या अभ्यासाबरोबर जर तुम्ही ह्या सेवा केल्या तर नक्की तुम्हाला त्या पेपरमध्ये चांगल्या पद्धतीने मार्क पडणार आणि तुम्ही पास हे होणारच, हमखास तुम्हाला त्यामध्ये यश मिळणारच. पण तुम्ही अभ्यास जर केला असेल तर, जर तुम्ही अभ्यास केला नाही आणि दिवसभर जरी तुम्ही ह्या सेवा करत बसला तरी तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळणार नाहीत किंवा तुम्ही पास होणार नाही. तर त्यासाठी चांगला अभ्यास करायला पाहिजे. प्रॅक्टिस घरामध्ये करा, सराव करा, अभ्यास करा, तरच तुमच्या प्रयत्नांना यश हे स्वामी देणार. तर त्यामुळे सर्वात आधी माझं हेच सांगणं आहे की परीक्षेनिमित्त जास्तीत जास्त तुम्ही अभ्यास करा, सेवा कमी करा पण अभ्यास हे जास्त करा. कसं असतं ना, आपण एखाद्या वेळेस केवढं जरी अभ्यास केलं तर आपल्या लक्षात राहत नाही किंवा आपण विसरतो. परीक्षेच्या वेळी एक प्रकारची भीती आपल्या मनामध्ये असते. तर त्यामुळे आपलं कसं होतं, विचार करण्याची क्षमता, आपण जेवढं पाठांतर केलेलं असतं ते त्या भीतीपोटी आपण विसरतो, लक्षात राहत नाही, गोंधळतो आपण. तर त्यामुळे जर तुम्ही सेवा केली, जर नामस्मरण केलं तर आशीर्वादरूपी स्वामी हे तुमच्या सोबत असणार. तर त्यामुळे अभ्यास करून सेवा करा. जरा लवकर उठा म्हणजे तुमच्या सगळ्या सेवा होऊन जातील. जर तुम्ही उशिरा उठला तर तुम्ही अभ्यास करणार की सेवा करणार? तर त्यामुळे नेहमी जे उठताय तुम्ही त्यापेक्षा एक अर्धा तास तुम्ही जरा लवकर उठा, म्हणजे तुमच्या सेवा पण होऊन जातील आणि अभ्यास पण होईल. तर कुठल्या सेवा करायच्या? परीक्षा काळामध्ये आपल्याला जेव्हा आपण परीक्षेला जाणार आहोत, परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर प्रश्नांची उत्तरे आठवत नसेल तर जवळ आपल्याला कापूर आणि तुरटी ठेवायची आहे. कापूर ठेवायचा आहे आणि तुरटीजवळ एका पुडीमध्ये तुम्ही बांधा किंवा रुमालामध्ये ते कापूर आणि तुरटी तुम्ही कापूर तर ठेवा किंवा तुरटी तर ठेवा, दोन्हीपैकी एक काही तर तुम्ही त्या जवळ ठेवा खिशामध्ये आणि मग तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जा. त्यानंतर दुसरं आहे, परीक्षेच्या आधी अगरबत्ती लावून एक ते नऊ रामरक्षा ओव्या म्हणायच्या आहेत. रामरक्षा पूर्ण म्हणायची नाही, एक ते नऊच ओव्या तुम्हाला रामरक्षा म्हणायच्या आहेत. रामरक्षामधील ओव्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. हे तुम्ही मंदिरात जाऊन पण करू शकता, घरामध्ये देवघराच्या समोर बसून पण तुम्ही करू शकता. नंतर पेपर असलेला विषय लिहिलेल्या कागदावर रक्षा गोळा करून ती पुडी जवळ ठेवावी. अगरबत्ती लावायची आहे, देवघरासमोर बसायचं आहे, अगरबत्ती एक लावायची आहे आणि एक ते नऊ ओव्या आपल्याला रामरक्षामधील म्हणायच्या आहेत. आणि जी काही रक्षा ती अगरबत्तीची खाली पडणार आहे तर ती एका कागदावर घ्यायची आहे. त्या कागदावर अगोदर जर तुमचा विषय मराठी असेल किंवा गणित असेल, जो कुठला विस विषय आहे तुमचा आज पेपरचा, तर तो विषय त्या कागदावर लिहायचा आहे. आणि त्या कागदावरती रक्षा जी आहे, रामरक्षा म्हणून जी रक्षा अगरबत्तीची पडलेली आहे खाली, तर ते त्या पुडीमध्ये तुम्हाला बांधायची आहे आणि ती तुमच्या खिशामध्ये ठेवून तुम्हाला जायचं आहे पेपरला. तर हे झालं पेपरला जाताना करायचे उपाय. तर पेपरला जाण्यापूर्वी कुठले उपाय आपल्याला करायचे आहेत? आता आपण निघणार आहोत. सोमवारी तुमचा पेपर आहे आणि तुम्ही पेपरला जाणार आहात, तर घरातून बाहेर जाण्यापूर्वी शिवलिंगावर एक बेलपत्र व्हायचं आहे आणि मग पेपरला आपल्याला जायचं आहे सोमवारी. मंगळवारी हनुमानाच्या मूर्तीला गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य स्वतः पण थोडा घ्यायचा आणि मग पेपरला जायचं आहे. बुधवारी श्री गणेशाला वंदन करून मोतीचुराचे लाडू वाहून प्रसाद घ्यावा. मोतीचुराचे लाडू गणपती बाप्पांना वाहा तुम्ही आणि त्यातला थोडा प्रसाद तुम्ही स्वतः घ्या आणि मग पेपरला जायचा आहे. हा उपाय करायचा आहे बुधवारी. आणि गुरुवारी कपाळावर केशरी गंधाचा टिळा लावून सोबत एक पिवळा रुमाल ठेवून मग पेपरला जायचं आहे. तर हा उपाय गुरुवारी करायचा आहे. आणि नऊ किंवा पाच किंवा अकरा किंवा कमीत कमी तीन मा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करायचा आहे. रोज जर तुम्ही या मंत्राचा जाप करून गेला तरी तुम्हाला पेपरमध्ये चांगले मार्क्स पडणार आणि पेपरमधील तुम्हाला प्रश्नांची उत्तरे पण आठवणार जर तुम्ही अभ्यास करून गेलात तर. बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की मी सकाळी तर वाचलं होतं, मी सकाळी तर पाठांतर केलं होतं, ह्या प्रश्नाचं उत्तर मला येतंय पण आठवत नाही, असं होतं आपल्याला. तर त्यामुळे हे उपाय आपल्याला करायचे आहेत. पण ह्यासाठी अभ्यास पण तुम्हाला भरपूर करावा लागेल. अभ्यासही करा आणि त्याचबरोबर ह्या सेवाही करा, तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळणार. आता शुक्रवारी काय करायचं? शुक्रवारी जर पेपर असेल तर पांढरा पोशाख घालायचा आहे, पांढरी कपडे घालायचे आहेत आणि कच्चे दूध आणि भात हे देवीला नैवेद्यरूपी तुम्हाला दाखवायचं आहे आणि त्यातला थोडा प्रसाद तुम्हालाही खायचा आहे. हा उपाय शुक्रवारी करायचा आहे. शनिवारी पेपरला जाताना खिशात राईचे दाणे ठेवायचे आहे. राई म्हणजे मोहरी, मोहरीचे दाणे थोडेफार तुम्हाला खिशामध्ये ठेवायचं आहे आणि पेपरला जायचं आहे. प्रत्येक वाराच्या हिशोबाने तुम्हाला उपाय सांगितलेले आहे, तर ते उपाय तुम्ही करून पेपरला जाताना ते उपाय करून तुम्ही जावा. बघा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की यश मिळणार.
जो प्रसाद तुम्ही देवाला ठेवणार आहात तर तो प्रसाद थोडाफार तुम्ही पण खायचा आहे आणि मग परीक्षेला तुम्हाला जायचं आहे. तर आता दूध आणि भातचा जो प्रसाद आहे तो तुम्हाला थोडा खायचा आहे. मोतीचुराचे जे लाडू आहेत त्यातला थोडाफार खायचा आहे आणि गूळ आणि फुटाण्याचा जो प्रसाद आहे त्यातला पण तुम्हाला थोडा खायचा आहे आणि मग तुम्हाला पेपरला जायचं आहे. तर भरपूर अभ्यास करा आणि त्याचसोबत हे उपाय पण करा, म्हणजे स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, कशी वाटली आजची माहिती, सेवा, तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.